अय, त्याची फाईल कुठे ठेवा?
काची फाईल वा? बरं झालं माय, कोणती कमी नाही, काही कोणत्या नोकरीवर नाही, तरी बी सतरा सतरा कागद, अठरा न एकोणीस फायला डोक्षावर बांधले. काची फाईल तर जशी पड काच्या चिटोरायला मी हात नाही लावत, कायची एक येत नाही आपल्याला त्यातलं काही, मग मी हात बी लावत नाही.
अहो अडाणी, म्हणूनच तुला विचारतो, फेकलं गिकलं का काही यातलं? इलेक्ट्रिक बिल होतं, लाईनचं बिल, त्या लाईनच्या बिलाची फाईल करेल नाही का म्या? या फाईल मध्ये सगळे बिल ठेवेल नाहीत का? आणि ते ते पानपट्टीचं, ते पाणीपट्टी भरायचं आहे, ते ते त्याची फाईल आहे, ते घरपट्टी, ते सगळं एकत्रच तर आहे ते. म्या बराच्या दिवशी साऱ्या फाईला केल्या ना अलग अलग.
हे का आहे अति पडेल गादीवर, हेच होईत ना.
अरे हो हो हो, राहू दे राहू दे, मॅच ठेवल्या त्या. हा, हात नाही लावायचा नाही तर मी म्हणलं दिलं का उठ टाकू, माझ धान नाही, मॅच ठेवला आता. बरं बरं, आणि ते सातबारा आणायला लावता मग दिसलं काढून त्यानं दिला का तुझ्याजवळ?
माझजवळ कायले देते तो, दिला असेल त्याच्या बायको जो सातबारा कळले कळला मग आता काय कंपलो डंका भरायचा टाइम झालाय का?
चुप बस ना मग, मॅ डोक्याचे ते का सोयाबीन इकायला नाफेड नंबर लावला ना, तर मागतला गिंगतला तर त्याच्यात लय नाकात दिवा लागून राहिला, घेत नाही घेत. पहिले म्हणतात आता पाणी दाखवा, माल आणून दाखवा म्हणतात शॅम्पल. जसं काही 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 दुसऱ्या ग्रहाहून आणलं शॅम्पल, ते सोयाबीनचं शॅम्पल नेऊन दाखवा लागते. मत मागायच्या बाबतीला काय लुडबुडू करतात मंत्री, अन शेतकऱ्याला भाव द्यायच्या बाबतीत मपूट घालून पळतात.
माय बाई हो, मग आता का त्याला नंद दाखवा लागते का? यंदाच आहे ना म्हणा बाबा, त्याचं आहे ना का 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 फुली येल सोयाबीन इकू नको म्हणा आम्ही.
जाणं मग दिले म्हणे आले घरात काय अडला होतं ते जाणं. काल तर ज्योतिराम भाऊन नेलतं तो दहा टक्के मच्छर आहे म्हणे, वापस पाठवलं त्याचं घेतलं. अरे लय आगाऊपणा चालू आहे, लय उन्मत झालं सरकार.
माय बाई हो, मग हो
मग काय गाडी वापस आली द्यायची. आता भरणाऱ्याची मजुरी तर ती ट्रॅक्टरचं भाडं काय बरंच बरं आहे ते, बरंच आहे. मी तर म्हणतो शेतकरी होणंच गुन्हा आहे. ते काढणं तर क- सोपं आहे, पण ते विकणंच कठीण जा आता.
माय सांगू माय बाई, मग आता वा.
मग काय आता आता ही काय इकडे बाजारात आता व्यापारी किती घे हो, मग मग व्यापाऱ्याच्या माले बरोबर भाव भेटते, त्याचे सोयरेच असतात ना ते, आपल्याला ते शिकवतात शेतकरी. याच्यात दहा टक्के मच्छर आणि पंधरा टक्के पाणी असं वाटे गळवा भरून न्या, नाही तर अशात मुडकं दाबाव द्यायचं कायच्यात मच्छर आहे सांग विचारायले. काय आता बरंच बरं आहे ना, काय असं काय बरं झालं दहा हजार रुपये भाव नाही देऊन राहिलं सरकार. चौवेचाळीस का पंचेचाळीस भाव आहे नाफेडचाही, का काय का दहा हजार भाव आहे का? इतके चाल तोडून राहिले. तेल हे ते तिकडून आयात करतात नालायक तोंडा, आणि शेतकऱ्याचा माल घेत नाहीत. मग शेतकऱ्याला जाऊ शिकवतात तिकडे की तुमच्या याच्यात मच्छर आहे आणि तुमचं ढमका आहे, आणि एका सातबाऱ्यावर एवढंच विकल्या जाईल आणि एका एकरात तितकंच होईल. जसे की याच्या बापानं लिहून ठेवलं एका एकरात पाचच व्हा, एका एकरात दहाच व्हा. एखाद्या होत करू शेतकऱ्यानं आणि काढलं बारा एक एकरी बारा, तर मग काय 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 त्यानं का घरी खाव का ते?
माय बाई व सांग बाई, आता काय करा? तसं पिकलं नाही माय सोयाबीन, आणि जे पिकलं ते आता सरकारी विकत घ्यायला तयार नाही. मग आता का घरी काढावं त्याच?
जनताच मूर्ख आहे ना मग, जनता मूर्ख आहे ना. ते त्याले लुचपात करायची सवय पडली ना. दहा हजार इलेक्शन ते तोंडात घालतात आणि हे लुच्चे मुकाटा नव्हता दहा हजार खाऊन. मग आता कुठं म्हणा, आता का का दहा हजार ते जन्माले पुरतात का? तर अरे इलेक्शनच्या बाबतीत ते तुटपुंजे पैसे घेतात, लाच खातात, लाच खातात. ते जनता लाच खायला शिकली आता. दहा हजार लाडकी बहीण त्याच्यातच खुश होते आणि चालले मत द्यायला, लोकला गहाण ठेवतात. आणि आता कुता माल विकत घेत नाही. आता तर ती गेल्यावर ते, ते अधिकारी तोंड खाली घालतात नाफेडले गेलं की. ते काय करतील, ते चेच ते खाऊन बसेल असतात, त्याच्यावरही दादागिरी होते वरून आदेश आला. पहिले ते वरचे खाली वळायला पाहिजे ना, पण हे जनता ऐन वेळेवर मूर्खपणा करते ना.
काजी बाई, हे झालं बाई बिकटच पण व. आता कसं व मग?
आता काय, त्या लाडकी बहीणच्या याच्यातले पैसे काढा आणि किराणा आणून घर भागवा. कितीक दिवस भेटतात त्याच्यावर? जवाई मरे ना इकडे टांगला जवाई उलटा त्यानं झाडाले आणि ते बायाले मुक केलं पंधराशे रुपये देऊन. लाडकी बहीण लाडकी बहीण, लहान उतू आलती लाडकी बहीण. अरे तुमचंच खाऊन तुम्हाला तुकडे फेकून राहिले ना ते, एवढं बी ध्यान येत नाही या जनतेच्या. काय करा आता? काय गेली म्हणा हातची वाळू निसटून, आता हात बोटवचो येत पुढचे पाच वर्ष. आता नाक दाबून बुकीचा मार खात बसा म्हणा, अन काही जनता सुधर नाही हे. हम्म पुढच्या वर्षी त्यानं पंधराशे तीन हजार केले की हे चालले गंडीले पाय लावत द्यायले. काही अकलाच नाहीत ना लेकायले, पुढचा मागचा विचारच नाही. एकदाची काट प्यायला भेटते का एक रातभर झाली त्याच्यात हे मत देतात. म्हणजे एका काटरीत जर बोलणारे लोक आहेत ते काय भविष्याचा विचार करतील? जाऊ दे सोड पिच्छा, मरू दे तिकडे. असं वाटते इकून टाका हे बावर आणि बँकेत पैसे टाकून द्या नातीच्या नावानं. पोरग आयुष्य साजरं जगीन, शहरात राहीन. त्याचंही जीवन आपण मातीतच गमावून राहिलो. कुकू तू रातन दिवस मेहनत करा वावरात, आ सरपाच्या लाटा पळतात म्हटलं, पाणी जा लागते राती अशी दाम बोलते माणसा, आ त्याच्यातून पीक घरी आ अन इकायला गेलं की अशी यायच्या दाढी तूप लावा. आपलाच माल आपण तयार केला आणि हे हरामखोर त्याचा भाव ठरवतात. येईन काही यायचे येईन काही यायच्या सात पिढ्या काही वावराचा धुराही पाहायला नसती. येशीत बनणारे हेलिकॉप्टरनं हिंडणारे येईल का माहित आहे का आहे? हे ठरवतात दीडशे आपल्या मालाचा भाव. अशी दयनीय परिस्थिती शेतकऱ्याची.
काय बडबड करून फायदा आहे? बडबड करा, रक्त जाळा, ऐकतेस कोण? शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही राहिलं. सारे आता खाऊन पिऊन टन झाले. आपल्याला हसतात ते, मूर्ख समजतात, शेतकरी मूर्ख आहे म्हणतात. कारण बरोबर आहे ना, बरोबरच आहे. त्याचं काय चुकलं? येड्यासारखा मेहनत करते, हा ढोरासारखा राबते, आणि तरी मालाले भाव काही नाही. तरी पुढच्या वर्षी पेरतेस, नेतेस त्याच्या उरावर, घ्या आमचा मालिकत, घ्या आमचा मालिकत. काय म्हणणार, काय करणार तरी काय शेतकरी? करून करून फुकटचाच राजा करून ठेवलं त्याले. नावाचा राजा, घरात खायची सोय नाही आणि राजा शेतकरी राजा, बळी राजा. अरे कायचा बळी राजा आणि कायचा शेतकरी राजा.
वहिनी.
हा काय बाबड्या?
वहिनी, माली चड्डी वाहिली नाही वाटते, मस्त आहे हे. काल तुम्ही उशीर धुतले का कपडे?
अरे बाबड्या हो, काल उशीर झालता कपडे धुवाय, पण ते दु- दुसरे दिले ना तुम्हाला, ते दोरीवर कायले गेले काढायले, भले रिकामे काम येतात आले, तर ती दिली ना तुम्हाला, तर तीच तर आहे बाजार ठेवेल, ती नवीन दिली ना ते घाला आजच्या दिवस, ते कालची वाढलीच नाही.
अरे हो हो हो, मला काय वाटलं तुम्ही आणलीच नाही काय. हं, हे नवीन घालू का? बर वहिनी, मग बनियानी नवीन देऊन द्या ना. हा चड्डी नवीन दिली तर बनियानी नवीन द्या. नवीनच चड्डी बनियान घालतो आज. हं, हे हे बनियान नाहीतरी ओलसर आहे, ओलसरच आहे मग वहिनी, हे ओलसर आहे, नवच बनियान द्या.
काय रे बबड्या, ते चड्डी वाहिली नाही म्हणून ती नवीन चड्डी दिली, तू बनी नाही नवं काढायला लावतो. नवं बनेन नको काढू आता, हे बनेन असं साजरा आहे. हा नवं काढलं की मग जुनं घातल्याच जात नाही, राहू दे हेच घाल.
काय हो आई, तू चुप बस ना, वहिनी देतात ना मले. दादानं आणेल आहे ना चड्डी बनियान आणेल आहे, माहित आहे. अ वहिनी, त्यानं कुठे ठेवलं तुम्ही? भल्लं बापा चड्डी बनियानी कुलपाट ठेवतात का काय सांगा वहिनी. तर मला माल्याच खोल्या होत जा बरं सामान, तुम्ही इकडे नका आज जाऊ, तिथं इकडे ठेवून मला दिसत नाही ना काही नाही. आता मी नवन बनियन घातलंच ते नवं वालो.
बरं मी म्हणतो शिटू चाल जा तुम्ही काय पाय बाबूच्या अंग. हो लवकर जा, किती वाजतील तरी काय व आता काय दर्शन झालं की चाललो आम्ही, तुला तर म्हणलं चाल. नाही माझ्या पाडीचे दिवस आहेत आणि उगाच मग क- तिथं गेल्यावर झाली गेली तर कसं करू मग मी, राहू देतो बाई, तर महिना आहेच ना आता. ते का हातच असते व घरी राहशील तर येणार नाही, आता काय जाणं नाही येणं काय काय मुक्काम आहे का आता ती. चाल ना आजच येते का लागे, हा दर्शन होती, जाऊ मस्त दर्शन करू, हा मस्त जेवण करून चाललं घरी. हा काय होई ना, चल आली तर बाहेर उभी राहायचो तिकडे. हो काही आई बाहेर चांगलं वाटते काय? कोणी पाहिजे दर्शनाला कोणी गेली बाई, दर्शनाला कोणी गेली बाई, काय म्हणावं मग? बाया काय म्हणतील, एवढी मूर्ख आहे म्हणतील, हिला समजत नाही असं म्हणतील, मॅडात काढतील मलाच. नाही बाई मी नाही येत बाई, मला शरम येते. उगाच हाताबोटाचं जाऊ दे, त्याच्यापेक्षा माहीत आपल्याला मग कशाले, माहीत नसलं अचानक तर वेगळी गोष्ट, पण आता तारीख आहे सगळं आपल्याला माहीत आहे, मग कशाले उगाच हे करा. जाऊ दे मी नाही येत, जा तुम्ही. तू म्हणा ना माय, मी काही जास्त म्हणत नाही. हो बरोबर आहे मला, पण मला वाटलं जसं होते दर्शन समजा जणी आहेत तर. चल मग मी चालली हा, पाहिजे मग आता घरा अंग.
ओ वहिनी,
काय खराब आहे बबड्याचं. बबड्या त्याच्या खाली आहे ना तो प्लास्टिकचा खोका, प्लास्टिकचा डब्बा, हा त्याच्यात आहे तुमचं बनेल, घाला हे दोरीवर टाकून द्या.
मग पहिलेच सांगा लागत होतं ना, मी हा पसारा काय काढला ना आवरा आता. हे बा हे कपडे पडले, मला काही सांगू नका तुम्ही, मला बनियन दाखवलं नाही म्हणून मी यात हुसकलं.
उचला उचल पहिले पहिले उचला ते सगळं. कोण सांगितलं होतं तुम्हाला ते पसारा काढायचा? पहिले उचला बाबड्या, काय नाही तर जेवणच देत नाही.
मी जेवतच नाही. <laughs> उचला उचला, तुम्ही मला बनियन काढून दिली नाही म्हणून तुमचं तुमची चूक आहे ही. ही पहिल्यांदा सांगितलं असतं तर काही बी तुम्ही चुका करता आणि तुम्हीच कल्ला करता. उचला हे काय काम आहे तुम्हाला नाहीतरी. आता बाबू मी घेतो तिकडल्या तिकडे बाबा जोडून त्याला बागवतो. हा तुम्ही आता एवढ्या कपड्याचे चांगल्या गळ्या करून पा. वहिनी तुझ्या शेंगा आणू का वावरातून? तुझ्या दाण्याची भाजी करसान का मग? नाही तर मला उकडून दे जा उकडून. हा तुरीच्या शेंगा आणतो मग लय मोठ्या, आज आपण उकडून खाऊ तुरीच्या शेंगा.
जा ना चालले बेटे. हो बाबूले वावरात नाही न्यायचं काय, राहू दे बाबा जवळ आहे तो. तुम्ही वावरात चालले असाल तर त्याला नेऊ नका, कामे धंदे करू नका.
नेत नाही ना हो मी त्याले, मग मी जातो वावरात. हा
अ बाबड्या लिंब आण जा बरं. हा लिंब काहीच नाही घरी, लिंबही आण जा.
बरं आणतो.
लवकर ये जा, नाही तर बसन तिकडे टाइमपास करत. हा जेवायचं राहिलं ते तर जेवायचं राहिलं, माय भांडे राहतात, नाही तर आता जेवण करून चालले जा, माय भांडे कुंडे घासणं होतात.
<laughs> का हो तुम्ही तर मला जेवण देऊन नव्हत्या राहिल्या ना?
हम्म आता काय करू, स्वयंपाक करेल आहे ना म्हणून देतो, नाही तर दिलंच नसतं. काऊन कपडे टाकले तर ती पसारा केला तो.
<laughs> द्या ताट वाढून द्या, मग तुम्हाला लिंब आणून देतो, तुरीच्या शेंगा आणून देतो. तुमचं पोरगं वागवतो ना मी. हा तुम्ही झोप काढ आज दुपारी मस्त, मी घरी जाव आज, मी आम्हाला दिवसभर वागवतो. अदल्याले बदला मी तुमचं काम वाढवलं ना, मग दुपारी तुम्हाला आराम बी देतो. श्यामाला आम्ही घेऊन जातो हिंड्याले.
<laughs> हो म्हणला गेला अदल्याले बदल देणारा मोठा. दुपारी मुले बबड्या दळण निवडा लागते, तुमच्या दादा कपडे प्रेस करा लागते, काम आहेत मले, काचा आराम होती, तुम्ही असे शिल्लकचे काम करून ठेवता.
अरे सॉरी वहिनी सॉरी. हा पण अपेक्षा नका करू की मी त्या अलमारीतले कपडे भरीन, मग माझ्या वर येते ती. द्या वाढून, गप्पाच करता निरा काम ना काही, वाढून द्या ना मले.
असं बाहेर देतच नाही.
अरे द्या द्या बुवा वहिनी, तुमचं काय खरं आहे होसान मला उपाशी.
ए आजी ग.
काय व निधी, का व तू ट्युशनला काऊन नाही गेली?
अगं उद्या पेपर आहे ना माझा, म्हणून नाही गेली.
पेपर आहे तर ट्युशनला जा लागत नाही का? ट्युशनले का तुले ग- कंच्या गोळ्या खेळायला लावतात का ते? पेपर आहे पेपर आहे म्हणूनच तर जा लागत होता ना. ग्राउंड काय करतं, अभ्यास नव्हता होत का त्या ट्युशन मध्ये? हा.
अगं आजी, मी घरी अभ्यासच करून राहिली ना, स्कूलमध्ये पेपर आहे ना आमचा, त्याच अभ्यास करून राहिली. बरं, माझी मम्मी कुठे गेली?
मला काय माहित नाही, तुम्ही माझ्या घरी नाही काय? काय सांगा तिला काय, बसली शिन बायाच्या मिटिंगीत. मी तर म्हणतो तो मायन असं राजकारणात उभा राहा, मिटिंगावर मिटिंगा घेता येतात तिले, सभाही जमा करता येते, भाषण देते तर दहा पंधरा बाया तशा बातच जमा करते, काची मिटिंग घेते तर.
अगं आजी जा, चिरत बोलायलाच नाही पुरत. आजी, माझ्या पप्पांनी पेनचं पॉकेट आणलं होतं, ते कुठं ठेवलं तुला माहिती आहे का?
मला काय माहित व माहित व बापानं काय आणलं न काय नाही. तो बाप आणलं काही तर माझजोड देते काय? दे बा मायजोड, नाही तर तिकडे नेतात ना तुमच्या खोलीत. जे ते आणलं की तिकडेच असते माय थैलीच्या थैली. इकडे का का ठेवते काही? किराणाची थैली पहिले तेच जाते, मग अर्धी होऊन इकडे येते.
आजी ना सांगत काही नाही, नुसतं दुसरंच सांगत राहते. मला काय करावं लागते किराणाच्या थैलीचं? मी ते मागत आहे ना.
ए निधी, का ग अभ्यास कर म्हटलं होतं ना तुला? हं, ती आली तुई माय मस्तरी अभ्यास कर. का ग निधी, तू अभ्यास करायला होती ना म्हणून आली ना? हा, टाइमपास करायचा आहे का? मग ट्युशनला का नाही गेली?
अगं मम्मी, मी अभ्यासच करत होती, आत्ता आली मी. विचार आजीला, ते माझा अं, बाबांनी पेन आणले होते, माझं पेनचं पॉकेट कुठे ठेवलंय?
पेनचं पॉकेट इकडे असणार आहे का? तिथेच आहे ना तुझ्या स्टडी टेबल मध्ये ठेवलेलं.
अगं मी बघितलं, नाही दिसलं मला, म्हणून मग मी आजीला विचारायला आले की तुला माहिती आहे का? तू तर घरी होती, कुठे गेली होती?
अ, तिथंच होती दारात, बाया बसल्या तर बसली. तो मायले का एकच काम आहे, घरातले पा, तो आले अभ्यासाचं पा, गावातली चर्चा, आई बाई काय म्हणते ते ऐकायला लागते, जाच लागते बा बाईच्या जातीले. घर सांभाळून होते काय? गाव कोण सांभाळा? मला काही गरज नाही आहे गाव पाहायची, मी काही सरपंच नाही. बसल्या होत्या बाया म्हणून बसली इथं थोडाशी उन्हाच. चल ग निधी, चल बस अभ्यासाला, तिथेच आहे पेन. आलीस तर मग चहा करू व, पिंकी. भल्ला हिव वाजून राहिला बाई, हिवाचं तर किती खेप असला तर चालते. हो, त्या वगाराले ताक पाहिजे, किती खेप असलं चालते वगाराले ताक. तसं मासासुले चहा पाहिजे, किती खेप असला तर चालते चहा. चहा प्या वाटते हिवाचा, हिवाचा चहा प्या वाटते करा आणि प्या आणि गंज घासून ठेवा. उगाच दुसऱ्याच्या जीवावर चहा प्या वाटते, चहा प्या वाटते.